नमस्कार, स्वागत आहे माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर हे आहे आमच्या गावचं सुंदर आणि मस्त महादेव मंदिर. तुम्ही बघू शकता, म्हणजे एकदम प्रशस्त. आणि असं म्हणतात की लहानपणापासून की ते नवस केला म्हणजे पावते, आणि ते खरंच आहे असं मला पण वाटते, कारण आम्ही लहानपणापासून तिथे जातो. मुदखेड तालुक्यामध्ये पाथरड या गावचं हे मंदिर आहे.
म्हणजे एकदम स्वच्छ.
स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण. आणि हे स्टॅच्यू पण खूप भारी. तर आमच्या गोल्डीला आम्ही नेलो पहिल्यांदा, तर ते आधी भीत होते की बाबा बैल रिअलच आहे, कारण एवढी म्हणजे मूर्ती एवढी रिअल असे बनवलेली आहे. तर गोल्डी तर काय, गोल्डीचं लक्ष त्या बैलावर सोडून गवतावर होतं. आधी ओरडत होता, खूप भिला कॅट माझा, पण आता काय मस्त रमला, कारण एवढं सुंदर वातावरण, गोल्डीसुद्धा प्रसन्न झाली एकदम छान. हे मूर्त्या पण बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर आहेत.
आणि ते म्हणतात.
ना की गाव गावच आहे, ते खरंच आहे की हे जे प्रसन्नता आणि निसर्गरम्य वातावरण हे शहरामध्ये काही केलं तरी नाही भेटणार. गोल्डीनं तर सुरू केलं, आपापलं गवत खायला सुरू केलं, जिथे गेलं तिथं खायचंच बघते. आणि वातावरण तुम्ही बघा स्वतः, किती एकदम फ्रेश आणि खूप छान आहे. तर मी पंचमीला गेले होते गावाकडं, म्हणलं चला दर्शन करून जाऊ. आता बघूया घरी झोका बांधला की नाही ते. आता झालं आमचं दर्शन फायनली. तर हा आहे संदेश माझा भाऊ. तर याला म्हणलं चल बाबा आणलास आम्हाला इकडे पंचमीला तर झोका तरी बांध. तर त्यानं धांद आणली म्हणजे दोरी. तर गोल्डीचा मस्त व्ह्यू चालू आहे की चला आपल्यासाठी पण एक झाला झोका. त्याला बांधून ठेवावं लागलं कारण तो एवढा एक्सायटेड होता पळून जाण्यासाठी. बापा मला भीती वाटत होती की कसा बांधणार काय नाही. मी म्हणलं चला व्हिडिओ पण होईल. आणि हे बघा फायनली एक ट्राय चालू आहे की पडणार काय म्हणून आधी त्यालाच करून बघायला लावले, पडला तर पडला तोच. तर काही नाही, ओके. आता हे रव्याचे उंडे म्हणजे पंचमीला चालू आहे. आमची गोल्डी मस्त एन्जॉय करत आहे. आणि हां, गोल्डीसाठी दोन नवीन फ्रेंड आले भेटायला गोल्डीला, म्हणजे दोन ससे, जे की गोल्डीला बिलकुल इंटरेस्ट नाही त्याला भेटण्यामध्ये, पण तरी पण ओरडत होता, पण खूप भित्राम. त्या ससे एवढे म्हणजे पांढरे शुभ्र नितळ आणि बिचारे भिवू लागले. आणि मी पहिल्यांदाच एवढ्या जवळून ससा बघितला होता.
तर मग मी नक्की ट्राय करेल.
खूप छान होते. आठ दिवसाला एखादा तरी व्लॉग आणायचा. पंचमीला तर खूप मजा आली, झोका वगैरे खेळणं झालं. तर तुम्ही तुमचा अनुभव शेअर करा कमेंटमध्ये की तुम्ही नागपंचमीला काय काय केल्यात किंवा लहानपणीच्या आठवणी तुम्ही शेअर करू शकता. ओके, चला तर मग बाय, भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करा. Kalpana Khansole एकवीस अकरा ही माझी I D आहे. वेगवेगळे नवीन कॉन्टेंट, कॉमेडी कॉन्टेंट घेऊन येत जाईल आणि व्लॉगसुद्धा, daily vlog. Thank you, bye bye.